हाय, शुभ दुपार फ्रेंड्स. काय चाललंय? झालं का जेवण वगैरे? माझ्या बाबूचं आता दुसरा टायमिंग झाला जेवायचा. आता श्यामचा पहिलाच टायमिंग झाला. ही पण आली शाळेतनं, हिने शाळेतनं आणलेलं भात आणि ते काय होतं ते खाल्लं. ह्यांचं चाललंय हे ठंप्या मोडायचं. काहीतरी करत बसते तर बसू तर अजिबात वाटत नाही घरी असल्यावर बरं का. सारखा हात चालू लागतो आणि दुसऱ्याला पण बसून द्यायचं नाही, स्वतः पण बसायचं नाही. मला जेवायला ह्यांनी आज एक वाजावली, भाजी धुवून घे म्हणलं आधी, मग भाजी धुवून घेतली. आज पिंपरदचा बाजार, पिंपरदला चालली भाजी आज विकायला. हे बघा कसं ह्यांना त्रास देते ती पोरं, बसते ती त्यांच्या घोड्यावर आणि बसले ते कसं सारखं चालू असतं काम काय ना काय. इकडं चालली जोड घरी. झालं जेवण वगैरे, आता पारायण करायचे, पण म्हटलं थोडंसं हे ह्यांचं काय चाललंय रानात बघून येते. आणि डाळ शिजाय घातली या ह्याची मुगाची बाळाला आमच्या लाडूला, त्याला वरण करायचे. आत्यांना म्हणलं द्या लक्ष, नाही लक्ष द्यायला सांगून आली, नाही जळली <laughs> जळली असं म्हणते ते. लक्ष द्यायला सांगून आली त्यांना, थोड्या वेळच द्या लक्ष म्हणलं मी. हे करोस तर
अरे लागेल ती.
एक व्हिडिओ काढून येते म्हणलं, उशीर होईल नाही तर परत काढायला, म्हणून म्हणलं यावं काढून. परत उशीर झाल्यावर रेंज पण जाते ना, ते व्हिडिओ अपलोड पण होई नाही, काय होई नाही. काल टाकलेला व्हिडिओ आज सकाळी तुमच्याकडे पोचला असेल, कारण अपलोडच होई नाही, रेंज गेली ना त्याला येतच नाही लवकर रेंज. त्याच्यामुळं म्हणलं काढा. हे बघा गवारचं कसं काय चालली इकडं, खुरपण बिरपण झाली मस्त मस्त दिसते का नाही गवार. आणि इकडं मिरची पण चांगली आली भाऊजींची. आणि इकडं आमची मका आहे, त्या दिवशी मी खायला घातलं मकाला, तुम्ही तर बघितलंच असेल, व्हिडिओ काढला होता. इथं मकात मी खायला घातलं त्या दिवशी. रात्री आपण भिजवली या, रातपाळी होती त्याच्यामुळं रात्रीचंच भिजवायला लागली. आणि हे आज फणून घेतलंय. इथं चवळी लावायची ना, चवळी लावायची इथं. आता झाडं आहेत मध्ये मध्ये, किती दिवस झालं झाडांना सुद्धा पाणी नाही भेटलं, ही रान मोकळं असल्यामुळं त्याच्यात काही त्याला सरी नाही सरी नाही काय नाही, कसं झाडाला पाणी तरी द्यायचं. मग त्याला नाही पाणी दिलं. मग आता ह्याच्यात जेव्हा लावल तेव्हा त्यांना पण पाणी भेटेल. मस्तपैकी आता फणून घेतलंय. उद्या सारं बिरं काढा म्हणजे चवळी लावून घेऊ. तर लय उशीर झाला एकतर चवळी लावायला. थोडंसं वांग्याची रोपं दोन चार, थोडीशी ह्याची रोपं काय म्हणतात त्याला, मिरचीची, टोमॅटोची, थोडंसं खायला पु खायापुरतं असलं म्हणजे घरचं मग भारी वाटतं ना, ताजं ताजं.
ए पोरा इकडं आण ते.
हां, काकडी पण लावायची. आमच्या लाडीला काकडी लय आवडती, पोरांना म्हणजे सगळ्याच काकडी लय आवडते. ह्यांचं बघा, ही सगळ्या रा नारळाचं सकाळपासून काढलं ते सगळं काढून झालं एक नारळ, आणि इकडलं साईडचं साईडचं राहिलं ते तेवढं अजून काढायचं. आता ते लगेच तरी होतंय का काढून, त्याला झटं घ्यायला लागते ते किती मारायचं तेव्हा ते निघतंय.
मारत आहे. माझं चाललंय घरी काम. मला आता पारायण करायचं आहे. पारायण झालं की ते पोरांना चारायला लागल आणि नंतर मग सारं वाढायला जायचे ती मळ्यात. मग तिथं पण जाते, जायला लागेल ना थोडंसं वडू लागायला, नाही तर व्हिडिओ काढायला. <laughs> व्हिडिओ काढायलाच जाईल, वडू लागायला कुठं जाणं होतं आता. एक दोन व्हिडिओ काढून मग यायचं. चिक्कू पिकल्यात का गं? चिक्कू नाही तर पिकत लय लय दिवस येते तर किती दिवस पण पिकत नाही तर लवकर. मस्त झाड आहे ते बरं का. आताशी त्याला चिक्कू यायला लागलं, तुम्हाला दाखवलं होतं मी. चिक्कू आले ते बरं का भरपूर, पण ती पिकतच नाही तर लवकर. पोरं मागून मागून कटाळते ती. मस्त लय भारी आहे आता. आणि तोडून ताजा ताजा खायला तर लय भारी लागतो. मला तर लय आवडतो, पोरांना बी आवडतात. आमच्या पोरं बी लय आहे ते. चिक्कू लागतात सगळ्यांना, मस्त लागतात ना ताजं ताजं असल्यावर. कसलं भारी वातावरण वाटतंय ना रानातलं एकदम. मागाशी एक शितोडा येऊन गेला आणि आता त्याच्यावर नाही अजून काय आलं. औषध मारलंय ना तणनाशक मकावरती, त्याच्यामुळं नाही आलेलाच बरं आहे दोन तीन तास तरी. आणि इकडं सकाळी फणताने आमची केळीच पडली, एक मोडूनच पडलं बरं त्याला तरी घड नव्हता आला, ते पडलं या. नाही तर इकडं घड आलाय बरं, ही तरी पडलं नाही. थोडं जवळच आहे की काय ह्याला घड आलाय ह्या झाडाला, आणि हे झाड खाली पडलं या. कसं काय पडलं काय माहिती. ही आळू छटून टाकायची, इतकी आळू बी म्हणजे मोठी झाली या. आळू टाकायची छटून एवढी, म्हणजे सगळी कापून टाकायची, परत वरनं फुटते. वांग्याचं झाड तर जळतंय फुटतंय जळतंय फुटतंय, किती भारी आलंय आता हो का. एकच झाड या पण जळले नुसतं. आणि ते पाऊस पडल्यामुळे त्याची वांगे किडकी येत होती, पण आता नाही ते किडकी. आता जाते घरी बाया, पारायण करायचे मला अजून. झाले आता माझं सगळं काम. आता पारायण करून पोरांना चारायचे. बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओत.